फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज आले घरी पाहुणे, आई आली आहे आणि राज आहे, तो आज घरी जाणार आहे. तर कामाची खूप गडबड आहे. बघा मी स्वयंपाक करते त्यांच्यासाठी पावांचा. मी काय बनवते ते नक्की सांगते तुम्हाला. हे बघा, ह्याच्यात बनवत आहे आम्ही मटण. हे राज बनवतोय बिर्याणी, पुलाव बनवतोय, पुलाव मटणाचा पुलाव बनवतोय.
पुलाव.
याच्यामध्ये मी मटण करते. कोणी मटण खातं, कोणी चिकन खातं, कोणी पुलाव खातं आहे. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. हे केलं मी चिकन,
एवढं कोपऱ्यात ठेवलंय.
दाखव मी चिकन दाखवते त्यांना.
काय चिकन पाहिजे सगळे कोपऱ्यात ठेवले.
<laughs> हे तांदूळ धुवून काढतोय तो. पुलाव करणार आहे आम्ही. वेगवेगळं खाता सगळे, वेगवेगळं बनवलं सगळ्यांसाठी. हे बघा, हे पुलावसाठी मटण शिजवायला टाकलं. आता त्याच्यामध्ये तो टाकून देते.
थांब रे, थांब मला केस.
मसाला टाकला आणि त्याच्यामध्ये मटण टाकला, तर त्याच्यामध्ये डायरेक्ट तांदूळ टाकून टाकणार आहे तो बिर्याणी करायसाठी, पुलाव करायसाठी, मटण पुलाव.
केस नाही का? नाही ना, ते काय हिरवा काढत तुम्ही.
रेसिपी काढायला काय टाईम नाही भेटला, कारण आज खूप गडबड आहे. आईला बी जायचं आहे, दुपारची गाडी आहे दोन वाजायची, मग आई पण जाणार आहे घरी, म्हणून आज पटापटा पटापटा करताय सर्व. हे बघा, इथं मटणाचा मसाला होतोय, त्याला तेल सुटते.
एवढं सांगा लागतं.
मग आजपासून डेली लॉग करणार आहे मी, कारण रेसिपीवाला माणूस चालला घरी, चालला घरी, झाले झाले त्याचे पेपर आता संपले.
बाई येऊ नका. अरे असं काय बोलू नका यार. का? कट कट.
आज जाणार आहे तो आता मुंबईला, मुंबईला राहतो तो, आज घरी जाणार आहे. आता तो करतोय त्याच्यासाठी हे पुलाव करतोय. हे बघा,
अरे ते पाण्याचं पुढे
काय पाण्याचं
ती छोटी गंजी
ठीक आहे.
द्या. कशाचं काय करतील ते येत ना जात त्यांना काही.
हे टाकलं ना त्याच्यामध्ये त्यांना पाणी पुलावसाठी. हे बघा, चम्मच दाखव ना असं वरती करून त्यांना.
एक मिनिट रुक जाओ, साईड हो जाओ.
त्याच्यात मीठ जास्त
पाणी टाकून त्याच्यात अजून रास थोडं कमी
बस झालं,
नाही रे, टाकलं.
पडेल. नाही नाही ते तांदूळाले पाणी कमी लागते. बस राहू दे, नाही तर गारा होऊन जाईल. हे लावतोय आता तो झाकण. कोथंबीर
द्या.
आहे, कोथंबीर आता कोथंबीर टाकतोय तो.
मला बटर आवडतो म्हणून मी बटर पण टाकतो.
तेल सुटते. आता तो बटर टाकतो त्याच्यात. दही दही टाकाल तर
दही तर खायसाठी आणलेलं.
हा.
द्या कापून आता.
पुलावसोबत दही खाणार आहे तो. आता बटर टाकलं त्यानं. आता कोथिंबीर टाकतोय,
मला चाकून नाही जमत ना
द्या इकडे, द्या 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 सोड.
कोथिंबीर
त्याच्यामध्ये टाकतो आता.
आता तो कट करून याच्यामध्ये टाकेल. खूप मस्त मस्त जेवण बनवत होतो म्हणून मी <laughs> रेसिपी बनवत होती त्याच्या मस्त मस्त.
हम्म.
आता तो गेला, आता काही रेसिपी नाही.
आता काय नाही, नुसते कपडे भांडे लागतील, नुसते कपडे भांड्याचे व्हिडिओ येतील आता.
आता नॉन व्हेजिटेबल <laughs> कपडे भांड्याचे व्हिडिओ येईन म्हणतो तो.
आता बघा मी कपडे कसे धुते, मी भांडे कसे घासते.
आता भाजीपाला टाकीन मी आता, कारण नॉनव्हेज आम्ही जास्त खात नाही. हाच खात होता जास्त नॉनव्हेज, म्हणून नॉनव्हेजचे व्हिडिओ येत होते. आता जास्त भाजी दाखवीन, व्हेजिटेबल दाखवीन आता जास्त.
आता आमचा होईल झटपट पुलाव.
आता पटकन तो लावला त्यानं कुकरची सिट्टी व्हायसाठी. बघा आता होईल. आता आई करते भाजी.
आम्ही दोघंच काम करतोय, हे काय करत नाही,
ते दोघंच काम करताय, मी काही नाही करत आहे, फक्त मी व्हिडिओ काढते.
फक्त व्हिडिओ काढतोय, दुसरं काही येत नाही अजून. बघून घ्या चांगलं.
कचरा केला पा गॅसवर. आता त्याला सर्व स्वच्छ करायला लावते मी. स्वच्छ करून माझे सर्व भांडे घासून जाय, कारण आम्ही जास्त नॉनव्हेज खात नाही. सर्व भांडे घासायला लावते मी त्याला घरातले, आणि मग जायला लावते घरी. असं तर करणार नाही तो, फक्त हा म्हणते, पण मलाच करणं पडेल. आता माणसानं सगळ्या करून पाठवते त्याला घरी.
यांना भांडे पण नाही, त्यांची सासू घासते.
ए वा, खोटा बोलतो तो. हा घासते माझी सासू बी घासते, घरातले भांडे सर्व तेच घासता, कामं करतात ते सर्व भांडे गिंडे घास.
यांच्या यांचं आजचं काम आवडत नाही त्यांना.
हे बघा झाली भाजी आता.
आता तो घेऊन जाणार आहे मला.
बनवलं तर काय नाही,
आता आईनं बनवली भाजी, मीनं नाही बनवली, म्हणून तो म्हणतो की नाही बनव. खरं ते खरं, काय खोटं सांगायचं. त्यानं भाजी बनवली, आईनं बनवली भाजी.
पण आयला पण पाहिजे ना बनवायला.
हे नॉनव्हेज मधलं मला काहीच येत नाही बरं, रेसिपी सगळ्या याच्या होत्या.
बनवायला
तो आता
नॉनव्हेज मधलं मला काहीच समजत नाही ना, शिजलं का नाही शिजलं ते बी समजत नाही.
तो चालला आता उद्यापासून व्हेज
माझा तो चालला उद्यापासून, तर उद्यापासून तुम्हाला रेसिपी पाहायला भेटणार नाही.
हे सोडा, पीठ कशाने मळायचं ते पण नाही,
फक्त मी जे डेली डेली व्लॉग येतील तुम्हाला सर्वे. काय
पीठ कशात मळायचं ते बी नाही माहिती.
व्हेज व्हेज.
पीठ माळ एवढं येतं.
काल काल कालची व्हिडिओ काढली पाहिजे होती.
<laughs> नुसतं मजा. <laughs> पीठ कसं मूड, मी त्याला विचारलं, ते मैद्याचं होतं ना मोमोज त्यांना केले होते उद्या, तर मग मला ते माहीत नव्हतं पीठ कसं चुरता म्हणून. मग मी त्याला विचारलं की कसं चुरू हे पीठ म्हणून, तर तो मला ते चिडवतंय की पीठ कसं चुरू, हे कशात चुरू.
कसं चोरू नाही, कशात चोरू?
<laughs>
जमिनीवर. काय काय तुम्ही.
चला मग आता मी यांना जेवण देते, कारण आईच्या गाडीचा टाईम होतोय. पटकन जेवण करतील आणि आई जाणार आहे. तो रात्री जाणार आहे, दहा साडेदहा वाजता त्याची गाडी आहे, तेव्हा जाणार आहे तो. आता आई जाणार आहे, कारण आई दोन दिवस झाले आलेली होती, आता आज जाणार आहे. आता झाला स्वयंपाक, त्यांना जेवण देते आणि दोन वाजता गाडी येते, दोन वाजताच्या गाडीनं आई जाणार आहे. चला तर मग इथंच एंड करते मी व्हिडिओला. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.